नमस्कार, Fukkat Che Salle ह्या चॅनलवरून मी Atul Shidhaye आज पुढल्या विषयावरचा एक नवीन सल्ला घेऊन. अभिनय, acting आणि modelling च्या क्षेत्रामध्ये अनंत स्ट्रगलर्स आपल्या मनातली स्वप्न इथे पूर्ण होतील असा एक विश्वास मनात घेऊन इथे धडपडत असताना दिसतात. पण कित्येकला असं होतं की त्यांचं रिजेक्शन, त्यांचं जर auditions मध्ये त्यांचं जर सिलेक्शन झालं नाही, त्यांचं रिजेक्शन झालं तर ते पचवणं मात्र खूप अवघड जातं त्यांना. अशी सततची रिजेक्शन्स किंवा नकार पचवून बरेच लोक डिप्रेशनमध्ये जाताना दिसतात. तर असं का होतं? मुळात हा सल्ला आहे त्यांच्या पालकांसाठी. त्यांच्या पालकांसाठी म्हणण्यापेक्षा अशा पालकांसाठी ज्यांच्या मनात आपल्या मुलाला पुढे ह्या क्षेत्रात आणायची सुप्त इच्छा आहे, अशा पालकांसाठी. या डिप्रेशनचं मूळ जातं त्यांच्या बालपणात, कारण नकार पचवण्याची क्षमता त्यांच्यात निर्माणच केली गेलेली नसते. होतं काय, प्रत्येक आई बापाला आपलं बाळ, आपला मुलगा मुलगी हे खूप म्हणजे बेस्ट असतं जगातलं, कारण तो त्यांचा इमोशन्सचा मुद्दा असतो. त्यामुळे प्रत्येक आई, प्रत्येक बाप आपल्या मुलाचं यथेच्छ कौतुक हे करतच असतात. मग त्यांची लहान मुलं आसपासची आपल्या, कोणी नाचत असतं, कोणी गात असतं, कोणी नकला करत असतं, किंवा प्रत्येकाचं काही ना काहीतरी एक सुप्त कला जी निसर्गाने प्रत्येक व्यक्तीत दिलेलीच असते, त्या कलेचा आविष्कार ती मुलं आपापल्या परीने करत असतात. आणि आपल्या ह्या मुलांचं भारी कौतुक या पालकांना असतं. ते इतक्या लेवलपर्यंत असतं की घरात कोणी पाहुणे आल्यानंतर त्या पाहुण्यांशी गप्पा मारायच्या आधी बराचसा प्रोग्राम होतो, अगं त्यांना हे करून दाखव ना, अरे त्यांना ते करून दाखव ना ह्याच्यामध्ये. आणि मग ते जे काय चाळे ते मूल करतं, जे काय त्याच्या त्याच्या परीने सुंदर गातं, नाचतं किंवा जे काय करतं, त्या प्रत्येक गोष्टीचं अवाढव्य कौतुक होतं, अवास्तव कौतुक होतं. मुळात त्यावेळेला कसं असतं की चिल्ड्रन सायकोलॉजी ह्या मुद्द्याला आजकाल फार ग्लोरीफाय केलं जातं. लहान मुलांना बोलायचं नाही किंवा लहान मुलांना पॅम्पर करायचं, त्याच्या कलागुणांना प्रोत्साहन द्यायचं, या नादामध्ये त्यांच्या चुकीच्या गोष्टींना किंवा ते फार काही बरं करत नसताना सुद्धा इतकं कौतुक करायचं की त्या मुलांना असं वाटायला लागतं की येस, मी जे करतोय ते बेस्टच असतं.
आई वडीलही काही त्याला सांगत नाहीत, मग आलेले पाहुणे कसे सांगणार? त्या पाहुण्याला कितीही पकवलं त्या मुलांनी तरी तो पाहुणा वा वा वाच करतो ना शेवटी. आणि त्या गोष्टीची सवय लहानपणापासूनच त्या मुलांना होऊन जाते की आपण जे करतो ते बेस्ट आहे. खरं तर याच वयात पालकांनी त्यांना कान पकडून कधी प्रेमाने कधी कौतुकाने त्यांचा इगो हर्ट न करता पण त्यांना जाणीवा करून देणं गरजेचं असतं की बाबा तू करतोयस चांगलं, पण it can be much better, ह्याच्यापेक्षा चांगलं होऊ शकतं, हे the best नाहीये आणि आपल्याला तुला जे येतंय ते अजून वाढवायचंय. This is just a start, this is just a beginning आणि तुला अजून खूप इम्प्रूव्ह व्हायचंय. म्हणजे लोकांनी तुझं स्वतःहून कौतुक केलं पाहिजे, हे त्याला लहानपणापासून त्याच्या मनावर बिंबवलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीत जेव्हा ते मूल वाढवलं जातं तेव्हा खऱ्या अर्थाने त्याची कला ही फुलवली जाते असं मला वाटतं. ती खऱ्या अर्थाने नीट फुलते आणि मग बाहेर समाजात आल्यानंतर त्याला रिजेक्शन हा प्रकार फार कमी अनुभवायला मिळतो. शेवटी रिजेक्शन हे सगळीकडे असतंच, कारण तुमच्यापेक्षा बेटर हे नेहमीच प्रत्येक क्षेत्रात लोक असतातच. आणि व्यावसायिक क्षेत्रात जेव्हा तुम्ही येता त्याला बेस्ट मटेरियलच सिलेक्ट केलं जातं. पण मुळात मला रिजेक्ट केलं म्हणजे काहीतरी भयानक मोठं झालं, माझ्या आयुष्याची उलथापालथ झाली, ही भावना जी आजकालच्या पिढीमध्ये तयार होती ती भावना मात्र बऱ्याच प्रमाणात आपल्याला कंट्रोल करता येते जर मुलाचं अपब्रिंगिंग आपण त्या पद्धतीने केलेलं असेल तर. सो हा सल्ला माझा मुळात पालकांसाठी आहे की मुलाचं कौतुक करणं वेगळं आणि ते अवास्तव कौतुक करणं हे वेगळं. सो मुलाचं कौतुक करताना एक थोडंसं हातचं राखणं काही वेळेला फायद्याचं ठरतं. हा एपिसोड किंवा हा सल्ला आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेअर नक्की करा, कारण अशाच प्रकारचे हे सगळे सल्ले जर अनंत लोकांपर्यंत, बाहेरच्या इतर स्ट्रगलर्सपर्यंत वेळेवर पोचले तर त्यांचा ह्या क्षेत्रातला प्रवास जरा कमी खडतर होईल, खरा थोडाफार सुखकर होईल. तर त्यासाठी शेअर भरपूर करा. Thank you.